एन डी आर एफच्या निकषामध्ये अतिवृष्टीची मदत सरसकट सर्व शेतकऱ्यांना करण्यात आली. विमा कंपनीने मात्र मदत करत करत असताना इंडिव्हिज्युअल ज्या तक्रारी दिलेल्या त्या तक्रारीपैकी सुमारे नव्वद टक्के प्रकरणामध्ये मदत केलेली आहे. सन्मान्य सदस्यांशी चर्चा केल्यानंतर ही बाब लक्षात आली की त्यांचं असं म्हणणं आहे की एन डी आर एफच्या निकषामध्ये जेव्हा आपण सरसकट मदत केली तर मग पीक विमा योजनेमध्ये देखील सरसकट मदत करणे क्रमप्राप्त होते. परंतु शेतकऱ्यांच्या ज्या तक्रारी होत्या त्या मात्र मर्यादित होत्या. त्या सर्व शेतकऱ्यांनी विमा काढलेल्या सर्व शेतकऱ्यांनी तक्रारी केलेल्या नव्हत्या. मी या संदर्भामध्ये जेव्हा तपासणी केली तेव्हा काय तरतूद अशी लक्षात आली की इंडिव्हिज्युअल तक्रारी आवश्यक आहे. हीच विमा विमा योजनेमध्ये हीच अडचण होती आणि त्यामुळे ज्या प्रकरणी तक्रार झाली नाही आहे त्या प्रकरणी विमा कंपनी क्लेम देत नाही आहे. या संदर्भामध्ये सन्मान्य सदस्यांनी केलेल्या विनंतीनुसार जिल्हाधिकाऱ्यांना परत हे क्लेम सेटल करण्यासाठी निर्देश शासन स्तरावरून देण्यात येईल आणि त्या सर्व शेतकऱ्यांना या पीक विमा योजनेची मदत कशा पद्धतीने देण्यात येईल त्यासाठी प्रयत्न करण्यात येईल.
बोला राहुलजी, बोला थोडक्यात.
याच्यामध्ये माझी कलेक्ट कलेक्टर महोदयांना, मंत्री महोदय, आपण जे सूचित करणार आहात त्याच्यामध्ये माझी आपल्याला विनंती आहे की असे पंचनामे विमा कंपनीनी जे पंचनामे दोन दोन तीन तीन महिने उशिरा केले त्याचे आपले शासकीय पंचनामे आपण कलेक्टर महोदयांना सूचित करून ते विमा कंपनीला ग्राह्य धरायला आपण सूचना करणार आहात का?
शेतकऱ्यांनी ज्या प्रकरणी तक्रारी दिलेल्या आहेत त्या सर्व तक्रारीचं तक्रारी निकाली काढण्यात येईल. मुद्दा असा आहे की ज्या प्रकरणी इंडिव्हिज्युअल तक्रारी नाही आहे त्या प्रकरणी एन डी आर एफच्या निकषानुसार सरसकट मदत करता येईल का, तर तशी तरतूद नियमात दिसत नाही आहे. परंतु जिल्हाधिकाऱ्यांनी या प्रकरणी मिड क्रॉपमध्ये तशा पद्धतीची ऑर्डर काढणं अपेक्षित होतं, परंतु ते या केसमध्ये झालेलं नाही आहे. तरी या संदर्भामध्ये हे सदर प्रकरण जिल्हाधिकारीकडे परत पाठवण्यात येईल आणि जर काही या संदर्भामध्ये अडचणी निर्माण झाल्या तर
सभागृहाची सभागृहाची वेळ लक्षवेधी संपेपर्यंत वाढवण्यात येत आहे.
सदस्यांशी चर्चा करून सदर प्रकरणी बैठक लावून योग्य ती मदत करण्यात येईल.
शेवट.